शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये आणि एकशे सव्वीस रुपये भाव. श्रीयुत महेंद्र पाटील साहेब, मुक्काम पोस्ट शिंगेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, एकशे सव्वीस रुपये प्रति किलो.
एकशे सव्वीस रुपये म्हणजे दोन हजार एकवीस मधलं रेकॉर्ड आहे काय की एकशे सव्वीस रुपये किलो दिलेला माल.
माल.
आणि सगळ्यात महत्वाचं आहे की लोक दुसऱ्याला टोप्या घालतात ती, पण शेतकऱ्याला फेटा बांधणारी भारतातली पहिली कंपनी. काय लोक काय म्हणते ती?
टोपे घाला,
टोप्या घाला, पण आपण काय लोकांना घाल शेतकऱ्याला घालतोय?
फेटा.
फेटा बांधतोय. का बांधतोय फेटा? तर डाळिंबाचा रेट एकशे सव्वीस रुपये किलो. माने साहेबांचं नॉलेज आणि शेतकऱ्यांचं कष्ट बघा मित्रांनो, या दुनियामध्ये जर कष्ट केलं तर कुठलीच गोष्ट माणसाला कमी पडत नाही.
नाही.
आणि त्याचं एक जिवंत उदाहरण आहे काय, एकशे सव्वीस रुपये किलो. आणि हा लाईव्ह स्ट्रीम चालू आहे, म्हणजे आज माल पाठीमाग पाठीमाग माल हार्वेस्टिंग चालू आहे. काय चालू आहे?
हार्वेस्टिंग चालू, बरोबर आहे.
हा, आणि हार्वेस्टिंग माल.